भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून वारकरी हे गेल्या हजारो वर्षापासून पंढरपूरची वारी करतायत. आपल्या लाडक्या पांडुरंगाला बघण्यासाठी ऊन वारा पाऊस झेलत हा वारी सोहळा गेली हजारो वर्ष अविरतपणे महाराष्ट्रात सुरू आहे. लाखो लोक शेकडो दिंड्यामधून पायी चालत पंढरीच्या आषाढी वारीला येतात. असं म्हणतात की tukaram maharaj ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका गळ्यात घालून पंढरपूरची वारी करत असत, तर ज्ञानोबा माऊलींचे वडीलही पंढरपूरच्या वारीला जात असत. ज्ञानोबा माऊलींनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेत सगळ्या जाती समाजाला एकत्र करत वारी त्यांना सामावून घेतलं. त्यामुळे ही परंपरा खूप प्राचीन, समृद्ध आणि मोठी आहे. याच सगळ्या पार्श्वभूमीवर यंदा हा वारी सोहळा होतोय. अठ्ठावीस तारखेला जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान देहूतून होणार आहे, तर संत ज्ञानोबा माऊलींचं प्रस्थान हे एकोणतीस तारखेला म्हणजे शनिवारी संध्याकाळी चार वाजता होणार आहे. त्याच निमित्तानं जाणून घेऊयात यंदाच्या वारी सोहळ्याविषयी. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Dnyanoba माऊलींनी सगळ्यांना एकत्र घेत भागवत धर्माची पताका खांद्यावर घेतली आणि वारीमध्ये सगळ्यांना सामावून घेतलं आणि त्यामुळेच जनसामान्यात सर्वसामान्यांमध्ये वारी लोकप्रिय झाली. वारीचं हे स्वरूप पुढे एकनाथ महाराजांनी, तुकोबारायांनी जपलं आणि वारी व्यापक झाली. ती एक समृद्ध परंपरा झाली. प्राचीन परंपरा लाभलेल्या आणि समृद्ध वारसा असलेल्या या वारी सोहळ्याच्या प्रवासात अनेक सोहळे होतात. त्या सोहळ्यांचं ते वैशिष्ट्य असतं. त्यामध्ये गोल रिंगण, उभं रिंगण, नीरा स्नान, पालखी प्रदक्षिणा, मानाचे अश्व आणि चोपदारांचे अश्व यांचा रिंगण सोहळा या सगळ्यांचा समावेश पालखी मार्गात असतो. पालखी सोहळ्याची सुरुवात ही जगद्गुरु sant tukaram maharaj यांच्या पालखीच्या प्रस्थानाने होते. sant tukaram महाराजांच्या पालखीचा हा तीनशे एकोणचाळीसावा सोहळा आहे. अठ्ठावीस जूनला दुपारी पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करेल. पालखीचा पहिला मुक्काम हा इनामदार वाड्यात होईल. एकोणतीस जूनला पालखीची पहिली अभंग आरती अनगड शहा बाबा दर्गा इथं होईल, तर दुसरी अभंग आरती चिंचोली इथल्या पादुका मंदिरात होईल. तर संध्याकाळी आकुर्डीतल्या विठ्ठल मंदिरात ही पालखी मुक्कामी असेल. तीस आणि एक जुलैला पालखी पुण्यातील नानापेठेतील निवडुंगा विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल. दोन जुलैला पालखी पुण्यातून लोणी काळभोरकडे रवाना होईल आणि इथेच नव्या पालखी स्थळावर मुक्काम करेल. बारा जुलैला महाराजांच्या पादुकांना नीरा स्नान घातलं जाईल आणि पालखी पुढे अकलूजकडे मार्गस्थ होईल. तर सोळा जुलैला पालखी बाकरी इथून पंढरपूरकडे प्रस्थान करेल आणि सतरा जुलैला पंढरपुरात आषाढी एकादशीचा सोहळा रंगेल.
संत ज्ञानोबा माऊली यांच्या पालखीचा क्रम कसा असेल ते आपण बघूयात. संत ज्ञानोबा माऊलींची पालखी एकोणतीस जूनला संध्याकाळी चार वाजता आळंदीतल्या संजीवन समाधी मंदिरातून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. प्रथेप्रमाणे माऊलींचा पहिला मुक्काम हा माऊलींचं आजोळ असलेल्या गांधीवाड्यात होणार आहे. तर तीस जून रविवारी पालखी आळंदीहून पुण्याकडे प्रस्थान करणार आहे. पंधरा जुलैला पालखी वाखरीला पोहोचणार आहे आणि सोळा जुलैला वाखरी ते पंढरपूर असा प्रवास होणार आहे. सतरा जुलैला आषाढी एकादशीचा सोहळा पंढरपुरात रंगणार आहे. यंदाचा रिंगण सोहळा कसा असेल ते बघूया. पहिलं उभं रिंगण हे आठ जुलैला चाडोबाचा लिंब इथे होणार आहे. पहिलं गोल रिंगण बारा जुलैला पुरंदरवडे इथे होणार आहे. दुसरं गोल रिंगण तेरा जुलैला खडूस फाटा इथं होणार आहे. तिसरं गोल रिंगण चौदा जुलैला ठाकूर बुवांची समाधी इथं पार पडणार आहे. चौथं गोल रिंगण पंधरा जुलैला बाजीरावांची विहीर इथंच होईल, तर तिसरं उभं रिंगण सोळा जुलैला वाखुरी इथं होईल. सतरा जुलैला आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय पूजा पंढरपुरात होईल आणि हा सोहळा संपूर्ण होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. वारीविषयी आणखी माहिती बघण्यासाठी BAKHARLiveला फॉलो जरूर करा. धन्यवाद.